घरात प्रवेश करून सोन्याचे दागिने व रोख रक्कमेची चोरी केल्याप्रकरणी वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वंदना विलास बागुल या फिर्यादी असून त्या खंडाळा येथील सम्राट अशोक बुद्ध विहाराच्या पाठीमागे राहत असून बारा एप्रिल शुक्रवार रोजी रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भीमगीत गायनाचा कार्यक्रम असल्याने रात्री साडेनऊ वाजता सर्व कुटुंब घर बंद करून कार्यक्रमात गेले होते व रात्री साडे अकराला घरी परतले व नेहमीप्रमाणे तेरा एप्रिल रोजी सकाळी सात वाजता वंदना बागुल यांचे पती कामावर निघाले असता विलास बागुल यांनी पत्नीकडे पाचशे रुपये मागितले असता वंदना बागुल यांनी कपाट खोलले तेव्हा कपाटात ठेवलेले नव्याण्णव हजार रोख मिळून आले नाही. तसेच साडेतीन तोळ्याची साखळी डिझाईनची पोत, पाच ग्रॅमची ठुशी या वस्तू देखील मिळून आल्या नाही. यानंतर घरात चोरी झाल्याचे समजले. सदरील चोरीच्या घटनेविरोधात वंदना बागुल यांच्या फिर्यादीवरून वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.